कलाविष्कार कला क्रीडा व बहुशिक्षण संस्था भगोराच्या वतीने झिंगुबाई बोलके आधारगृह येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती, बालिका दिवस आणि महिला शिक्षक दिवस म्हणून साजरा करण्यात आला. प्रथमतः सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे सर्व महिला मान्यवर आणि भंते व्यंगिस्त थेरो यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान समाजसेविका झिंगुबाई बोलके यांनी भूषविले. आपल्या भाषणात त्या म्हणाल्या, समाजसेवा, श्रमदान आणि जनप्रबोधन केल्याशिवाय पुरस्कार किंवा सन्मान कोणाला मिळत नसतो. त्यासाठी प्रत्येक स्त्रीने सावित्री बनायला हवे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक वंदना बेलाडकर यांनी आपल्या शब्दातून नव्या युवा पिढीसाठी सक्षम बनण्याचा संदेश दिला. डॉक्टर प्राध्यापक मनीषा यादव म्हणाल्या, आता तरी महिलांनी जुन्या चालीरीती सोडून द्यायला हव्यात. महिलांनी अंधश्रद्धेत गुरफटून राहण्यापेक्षा सावित्रीबाईसारखी बनून देशात नवक्रांती करायला पाहिजे. प्राध्यापक मीना भाकरे म्हणाल्या की प्रत्येक पुरुषामागे उन्नतीत जसा बाईचा हात असतो तसाच पुरुषाचा सुद्धा असतो, कारण क्रांतीसूर्य ज्योतिबा नसते तर सावित्रीआई घडू शकल्या नसत्या. प्राध्यापक राजकन्या खनखने हे आपले विचार व्यक्त करताना म्हणाल्या की महिलांची प्रत्येक क्षेत्रात जी भरारी आहे ती सावित्रीच्या अधिकार आणि शिक्षणामुळे आहे. त्यासाठी आई सावित्रीचे ऋण हरेक भारतीय महिलांनी आत्मसात करायला हवे. त्याबरोबरच भारती इंगळे, भाग्यश्री वानखडे, रंजना डोंगरदिवे, सुजाता मालानी यांनी आपले मत व्यक्त केले. सत्कार समारंभानंतर काव्यश्री बोलके, पूजा बोलके या बालिकांनी सावित्रीबाई फुलेंवर सुरेल गीत सादर केले. गीत गायनाच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमात कवी गझलकार मिलिंद इंगळे यांनी आपल्या सुरेल आवाजात सावित्री व रमाई गीत सादर केले. यामध्ये श्रावण बोलके, पद्माकर तायडे, अवधूत इंगोले, कवयित्री योगिता वानखडे, भगतसिंग राणे यांचा सहभाग होता. संचालन समाधान इंगळे यांनी तर आभार प्रदर्शन विलास वानखडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सीमा बोलके, पूजा गुरचड, मनकर्णा निचड, संजय गुरचड, सुनीता खांडेकर, निकिता इंगळे यांनी परिश्रम घेतले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.